नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी Maharashtra tribal public school society Nashik यांचा रिझल्ट लागलेला घेणार आहोत, जेणेकरून अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांनी एकलव्य निवासी शाळा पदभरती यामध्ये फॉर्म भरलेला होता त्याचा रिझल्ट हा त्यांना प्राप्त होईल. 2018 आणि 19 या करिताचा हा रिझल्ट आहे, तुम्ही इथे पाहू शकता. दिनांक 7 ते 9 फेब्रुवारी 2019 रोजी झालेल्या प्राचार्य पदवीधर पदवीधर प्रशिक्षित शिक्षक आणि प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, त्यानंतर क्रीडा शिक्षक, पुरुष अधीक्षक, स्त्री अधीक्षिका कम नर्स, प्रयोगशाळा परिचर, तसेच दिनांक 3 मार्च 2019 रोजी कनिष्ठ लिपिक नि संगणक ऑपरेटर या पदासाठी घेण्यात आलेल्या पदभरतीमध्ये खालीलप्रमाणे निवड यादी ही तयार करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पहा 7 ते 9 फेब्रुवारी 2019 दरम्यान झालेली ही एक्झाम आहे आणि रिझल्ट किती लवकर लागलेला आहे यावरून तुम्ही समजून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म्स हे सातत्याने निघत असतात विविध स्पर्धा परीक्षाचे. तुमचा अभ्यास जर चांगला असेल तर तुम्हाला अभ्यासावरून जॉब लागणं हे तितकंही अवघड नाही जितकं तुम्ही समजताल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या खाली कोणकोणत्या कॅन्डिडेटची निवड झालेली आहे त्याविषयीची अधिक माहिती आपण आता घेऊयात. प्राचार्य निवड यादीमध्ये येथे रोल नंबर दिलेला आहे, त्या जो रोल नंबर आहे त्या उमेदवाराची इथे निवड झालेली आहे. त्यानंतर पदव्युत्तर पदवीधर प्रशिक्षित शिक्षक निवड यादीमध्ये पोस्टची नावे दिलेली आहेत, त्यामध्ये PGT biology, PGT English, PGT math, PGT हे तुम्ही सगळं पाहू शकता. यामध्ये वेगवेगळ्या पदांकरिता पदभरती ही झालेली आहे. तर 19 पदे आहेत एकूण, तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक निवड यादी तुम्ही पाहू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, TGT social सायन्सकरिता पुढे रोल नंबर दिलेला आहे, त्या उमेदवाराची निवड ही झालेली आहे. त्याच पद्धतीने पहा तुम्ही 2 नंबरचा TGT social सायन्सचा पण रिझल्ट तसाच आहे, TGT Hindi, त्यानंतर TGT English, पुढे तुम्ही कॅन्डिडेट्सचं सिलेक्शन जे झालेलं आहे त्यांचा रोल नंबर पाहू शकता, TGT English, त्यानंतर अशा पद्धतीने ही निवड यादी आहे. तुम्हाला थोडं झूम केल्यानंतर ही व्यवस्थित दिसेल. पहा 8 नंबरला TGT science आणि पुढे सिलेक्शन झालेल्या कॅन्डिडेटचं नाव आहे. 9 नंबरचं तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला वरून पाहायचं असेल तर तुम्ही इथून पाहू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, TGT इथे तुम्हाला दिसेल, जेणेकरून ही जर तुमच्या याच्यामध्ये नंबर असेल तर तुम्हाला पाहता येईल. पहा तुम्ही इथे पाहू शकता 7 नंबरला इकडे नंबर दिलेले आहेत पुढे. विद्यार्थी मित्रांनो, वाचनामध्ये खूप वेळ जातो, मग खूप मोठा व्हिडिओ बनेल, त्यामुळे तुम्हाला जेणेकरून स्क्रीनशॉट काढता येईल या अनुषंगाने आपण हळूहळू ही लिस्ट समोर देत आहोत. आपल्याला PDFचं लिंकही देता येत नसते, त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीने हे स्क्रीनशॉट हे काढावं लागणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे तर इथे पूर्ण तुम्हाला एक एक नंबर ज्या ज्या कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे दिसून येतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हे जर पुढं गेलं असं झालेलं असेल तर थोडंसं मागं व्हिडिओ घेऊन तुम्ही हे पूर्ण स्क्रीनशॉट काढून तुमचा नंबर यामध्ये आलेला आहे का हे पडताळून घ्या, कारण तुम्हाला ह्या रिझल्टमध्ये आपला नंबर आहे का हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यापुढील प्रोसिजरकरिता अत्यंत आवश्यक अशी गोष्टी करणं गरजेचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, TGT social science, TGT हिंदीकरिता, त्यानंतर मराठी, त्यानंतर मॅथकरिता इकडे सिलेक्शन नंबर वगैरे दिलेला आहे. पहा आता आपण पुरुष अधीक्षक यांची निवड यादी इथे दिलेली आहे. इकडे बघा असाइन्ड रोल नंबर जे त्यांचा आहे तो दिलेला आहे. पुढे रोल नंबर दिलेला आहे. ही निवड यादी आहे पुरुष अधीक्षकची, पाहू शकता तुम्ही. इथे तुमचं नाव आहे का हे पहा, खाली कमेंट करा, जेणेकरून आपणाला सगळ्याला कॉंग्रॅच्युलेशन्स तर आहेच, परंतु आपले जे सबस्क्रायबर आहेत ज्यांचं इथे झालेलं आहे सिलेक्शन त्यांनासुद्धा कॉंग्रॅच्युलेशनसाठी आपण कम्युनिटी टॅबमध्ये पोस्टही शेअर करणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुमचं नाव असेल यामध्ये तर कृपया कमेंट करा. स्त्री अधीक्षिका कम नर्स निवड यादी आहे इथे बघा तुम्ही, आणि ही यादी पुढे तुम्ही पॉज करून हा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर निवड यादी यांची पण यादी लावलेली आहे, 4 कॅन्डिडेटची यादी आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक आणि संगणक ऑपरेटर यांची निवड यादी आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे रोल नंबर आणि इकडे तुम्हाला ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे जे रोल नंबर आहे ते दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने ही यादी तयार करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट घेतली, ज्यामध्ये Eklavya tribal public school society यांचा रिझल्ट म्हणजे 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान झालेल्या एक्झामचा आहे आणि त्याचबरोबर 3 मार्च रोजी झालेल्या एक्झामचा सुद्धा आहे. आता या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला आणि आपल्याला सबस्क्राईब करायला.